नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पॅटर्न या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हरभरा या पिकासंदर्भात काय बाजारभाव राहणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेवट व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर हरभरा डाळ आणि बेसनला स्नॅक्स, प्रक्रिया उद्योग, हॉटेल्स आणि रेस्टॉरंट, लग्न समारंभ या क्षेत्रातून हरभऱ्याला खूप मागणी आहे. तसेच नाफेडही खरेदीत उतरणार असल्याने द यंदा चार हजार चारशेच्या खाली येण्याची शक्यता खूपच कमी आहे. आवकवाढीच्या कालावधीचा विचार करत दर किमान चार हजार चारशे आणि कमाल चार हजार आठशे पन्नास ते चार हजार नऊशे रुपये राहण्याचा अंदाज आहे. तर दोन ते तीन महिन्याचा विचार करता दर हे पाच हजार ते एकावन्नशे रुपये हमीभावाचा टप्पा गाठेल असा अंदाज इथे आहे. देशातील अनेक बाजारपेठांमध्ये दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊनपूर्वी हरभरा दर तीन हजार सहाशे रुपयांच्या जवळपास होते. मात्र जसे लॉकडाऊन जाहीर झाले त्यानंतर हरभरा दरात सुधारणा होत गेली. बाजारात एक्केचाळीसशेपर्यंत हरभरा पोहोचला. लॉकडाऊनने आयात ठप्प झाली, तसेच बाजारातही आवक नव्हती. त्यातच सरकारने कोरोना काळात नागरिकांना दिलासा देण्यासाठी हरभरा डाळीचे वाटप केले. त्यामुळे आपल्याकडील हरभऱ्याचा साठा बऱ्यापैकी घटत होता. परिणामी दरात मोठी वाढ झाली. हरभरा पाच हजार ते पाच हजार चारशे रुपयांपर्यंत गेला. मध्य प्रदेशात हरभऱ्याचे दर एक आठवड्यात जवळपास चार टक्क्यांनी वाढले होते. बाजारात हरभऱ्याचे दर पडल्यास मध्य प्रदेश सरकार हमीभावाने खरेदी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात सुधारणा पाहायला आपल्याला मिळत आहे. नाफेडने हरभरा विक्रीचे अनेक टेंडर काढले आहेत. त्याचाही लाभ बाजारात हरभरा दराला होताना दिसत आहे. नाफेडची विक्रीचा परिणाम बाजारावर होत असतो. देशात कोरोनानंतर हरभऱ्याला मागणी वाढली आहे. कोरोना काळात आणि नंतर लोकांनी प्रोटीनयुक्त आहाराला प्राधान्य दिल्याने हरभऱ्याला पसंती मिळाली. त्याचा बराच फायदा मागणीच्या बाजूने होत आहे. सध्याही प्रोटीनयुक्त अन्न म्हणून हरभऱ्याला मागणी आहे. सौदी अरेबिया आणि थायलंड या दोन्ही देशांमधून हरभऱ्याला मोठी मागणी आहे. देशात यंदा कोरोना काळात लग्न समारंभावर बंदी होती. नंतरच्या काळात थोडी सूट मिळाली. मात्र लग्न समारंभाचा हंगाम येणाऱ्या काळात वाढण्याची शक्यता आहे. हरभऱ्याला या क्षेत्रातून मोठी मागणी असते. पुढील काळात लग्न समारंभासाठी हरभऱ्याला मागणी वाढली आहे. तसेच सध्या काही राज्यांमध्ये बाजारात नव्या हरभऱ्याची आवक सुरू झाली आहे. तसेच पुढील काही दिवसांत आवक वाढणार आहे. त्यामुळे दरात होणारी सुधारणा सध्या तरी थांबली आहे. आव आवकेच्या चाहुलीने हरभरा दरवाढ थांबली आहे. तसेच साठेबाजांकडे बाजारात नवा माल येईपर्यंत पुरेल एवढा साठा असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या साठेबाजींना बाजारात अद्याप खरेदी सुरू झाली नसल्याने बोलले जात आहे. तर मित्रांनो, एक ते दोन महिन्यानंतर आपला हरभरा पीक हे पाच हजार ते पाच हजार चारशे रुपयांपर्यंत आपल्या हरभराला भाव मिळणार आहे, याची तुम्ही सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हीच एक महत्त्वाची माहिती द्यायची होती.